नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कर्जापासून कायमची मुक्ती मिळवण्यासाठी महादेवाचा हा मंत्र 108 वेळेस बोला. संपूर्ण पिढीवर कधी कर्ज होणार नाही आणि कधी कर्ज घेण्याची वेळ येणार नाही. मित्रांनो, तुम्हालाही तुमच्या आयुष्यामध्ये कर्जाची समस्या असेल, तुम्ही कोणत्या ना कोणत्या कामासाठी थोडेफार का होईना पण कर्ज जर घेतले असेल तर कर्ज घेतलेल्या माणसावर काय अडचणी येतात, त्याचे आयुष्य, त्याचे जीवन कसं असतं आणि त्याच्या परिवारावर काय समस्या येत असतात हे त्याला चांगलं माहीत असतं. कारण कर्ज घेणारा माणूस हा एकटा त्रासात नाही तर त्याचा संपूर्ण परिवार त्रासात असतो. कर्जाचे हप्ते वेळेवर फेडणं, कर्जाचं व्याज, वर्ष, महिने हे सगळं बघून त्याला चालावं लागतं. म्हणून कर्ज किती दिवसात किती लवकर फेडेल याची त्याला काळजी असते. आणि प्रत्येक माणसाला वाटतं की आपल्याला सुद्धा कर्ज घेण्याची वेळ यायला नको. पण काही ना काही कारणास्तव घर, गाडी किंवा आपले खाजगी कामं असतील, आरोग्याचे असतील, लग्नाचे असतील, शैक्षणिक असेल, कशा ना कशासाठी आपल्याला कर्ज घ्यावं लागतं. तर जर तुमच्या डोक्यावर कर्ज असेल तर तुम्ही सुद्धा हा मंत्र रोज बोलायला सुरुवात करा. महादेवाचा खूप चमत्कारी मंत्र आहे. हा मंत्र आपण जेव्हा रोज बोलायला सुरुवात करू तेव्हा आपल्या मेहनतीने, आपल्या कष्टाने आणि आपल्या नशिबाच्या साथने आपण लवकरात लवकर कर्ज फेडू शकतो. म्हणजे चमत्कार होऊन कर्ज ॲटोमॅटिक दुसऱ्या दिवशी फेडले जाणार नाही, फक्त फेडता फेडता काही अडचणी येणार नाही. म्हणजे आपल्याला अडचणी काय येतात तर हप्ता जेव्हा आपण फेडतो तेव्हा घरात पैसे नसतात, खर्चाला पैसे नसतात, जसा पगार येतो, जसं पैसे येतात तसे जातात. तर या समस्या यायला नको म्हणूनच हा मंत्र आहे की लवकरात लवकर कर्ज फेडलं जाईल आणि फेडता फेडता काही वाटणार सुद्धा नाही, काही समस्या सुद्धा येणार नाहीत. आणि जर तुमच्या डोक्यावर कर्ज नसेल तरी तुम्ही या मंत्राचा जप करा, भविष्यात जीवनात कधीच कर्ज घेण्याची वेळ येणार नाही. 7 पिढ्या आपल्या सुखी होतात असा चमत्कार या मंत्राचा आहे. महादेवाचा हा मंत्र आहे. फक्त याची एक छोटीशी विधी आहे, ती आपल्याला करायची आहे. ती म्हणजे आपण जेव्हा हा मंत्र बोलू तेव्हा महादेवाच्या मंदिरात जाऊन बोलू शकतात किंवा घरी जर शिवलिंग असेल तर शिवलिंग समोर आपण हा मंत्र जप बोलू शकता. शिवलिंग एका ताटलीत किंवा ताटात ठेवायचं आहे आणि आपल्याला थोडीशी वाटीभर किंवा थोडीशी मसूर डाळ घ्यायची आहे, मसूरची डाळ. आणि एक एक मसूरची डाळ उचलायची आणि महादेवाच्या शिवलिंगवर ठेवायची. आणि जेव्हा आपण एक एक शिवलिंगवर ठेवू मसूरची डाळ तेव्हा आपल्याला मंत्र बोलायचा आहे. हा मंत्र म्हणजेच ओम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः. मसूरची डाळ ठेवून द्यायची. पुन्हा एक मसूरची डाळ उचलायची आणि पुन्हा ओम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः, पुन्हा मसूरची डाळ ठेवून द्यायची. असे 108 वेळेस करायचे आहे. 108 वेळेस 108 मसूरच्या डाळ तुम्हाला ठेवायच्या आहे. तुम्ही उजव्या हाताने माळ करायची आहे आणि डाव्या हाताने एक एक मसूरची डाळ ठेवायची आहे. हळूवार सावकाश, कोणतीही घाई न करता हे करायचं आहे. संध्याकाळी केलं तरी चालेल, सकाळी केलं तरी चालेल, घाई अजिबात करायची नाही. उजव्या हाताने माळ जपा, डाव्या हाताने मसूरची डाळ तुम्हाला ठेवायची आहे. आता मंत्रजप झाल्यानंतर मसूरची डाळ काय करायची, तर मसूरची डाळ तुम्ही गाईला खाऊ घालू शकतात किंवा तुम्ही ती डाळ पाण्यात विसर्जन करू शकतात किंवा ती डाळ तुम्ही स्वतः वापरली स्वयंपाकात तरी चालेल, काही फरक पडत नाही. तर तुम्ही अशा रीतीने हा उपाय, हा मंत्र जप करायचा आहे. खूप चमत्कारी आहे, तुम्हाला अनुभव नक्की येतील. करून बघा मसूरच्या डाळचा उपाय, एक महिना तरी करून बघा आणि जमलं तर आयुष्यभर करा. ही मसूरची डाळ फक्त तुम्ही 11-21 दिवस केलं तरी चालेल, त्यानंतर फक्त मंत्रजप सुरू ठेवा. मसूरची डाळ टाकायची गरज नाही. फक्त 11-21 दिवस तुम्ही मसूरची डाळचा उपाय करा आणि त्यानंतर फक्त मंत्रजप करायला सुरुवात करा. नक्की करा, लाभ नक्की होईल. श्री स्वामी समर्थ.